काय शिकलो ना आतापर्यंत, तर त्यामध्ये आपण एक कन्सेप्ट शिकलेलो आहे. तर चला बघा, आठवते का बघा कन्सेप्ट कोणती. तर कन्सेप्ट मी तुम्हाला सांगतोय, तर ती कन्सेप्ट नेमकी कोणती असणार आहे मित्रांनो, तर ती बघा. चला आता हे जे तुम्हाला दिसतंय ना, हे जे सर्कल तुम्हाला स्क्रीनवर दिसतंय, तर या सर्कलवर एक क्वाड्रिलॅटरल, तर त्या मोबाईलवर वारंवार विद्यार्थी कॉल करतायत आणि त्यामुळे आपली जी स्ट्रीम आहे ना, तर ती मध्ये मध्ये थांबते. बट नो प्रॉब्लेम, आपण ते कंटिन्यू करूया. आता नेमका एक कॉल आला होता मला, आपण कंटिन्यू करूया. तुम्हाला आन्सर करायचं आहे मित्रांनो की जे स्क्रीनवर तुम्हाला सर्कल दिसत आहे, तर त्या सर्कलवर जे आपण पॉईंट घेणार, तर ते पॉईंट घेणार मित्रांनो. सपोज आपण पॉईंट घेतलाय ए, त्यानंतर घेतलाय बी, त्यानंतर घेतलाय सी, ओके, आणि त्यानंतर घेतलाय डी. तर हा जो एबीसीडी आहे मित्रांनो, तर या एबीसीडी चौकोनाला आपण काय म्हणत असतो? फास्ट मध्ये मला थोडा रिप्लाय करायचा की जेणेकरून आपले जे कन्सेप्ट झालेले आहेत त्या तुमच्या लक्षात येतात किंवा नाही, तर हे मला कळेल. चला फास्ट मध्ये रिप्लाय करा. हो, विजय, त्यानंतर रमेश, राजश्री, बऱ्याच जणांनी रिप्लाय दिलाय, अगदी करेक्ट रिप्लाय दिलाय. इको होतोय आवाज, बर इको होतोय आवाज, ठीक आहे ठीक आहे, मी थोडं परत याला ऍडजस्ट करतोय. चला बघा, आता इको होणार नाही असं मला वाटतं, तरी बघूया आता इको होतोय का नाही. तर काहीतरी सेटिंग मध्ये किंवा काहीतरी नेटवर्क मध्ये प्रॉब्लेम असायला पाहिजे. चला, हो, चक्रीय चौकोन बरोबर आहे, चक्रीय चौकोन आहे, सायक्लिक क्वाड्रिलॅटरल येतो. आता सायक्लिक क्वाड्रिलॅटरल, आता यामध्ये जो सायक्लिक क्वाड्रिलॅटरल दिलेला आहे तर तो आहे ABCD. Okay, तर आता ए चा जो सम्मुख कोन आहे, अपोजिट अँगल जो आहे ना ए चा, तर तो नेमका कोणता आहे मित्रांनो, तर ते सांगा. ए चा जो अपोजिट अँगल आहे तर तो नेमका कोणता आहे, तर ते सांगणार तुम्ही मला. आता बघूया किती जण रिप्लाय करतायत. जो ए चा अपोजिट अँगल आहे, ए चा सम्मुख कोन नेमका कोणता आहे ते सांगा. हो, 180 बरोबर आहे, 180 डिग्री आन्सर येत आहे. बट नेमका कोणता कोन आपण घेत असतो ते सांगा. आपण जो ए कोन घेतलाय ना, ए कोन, तर या ए कोनाचा जो सम्मुख कोन आहे म्हणजेच अपोजिट जो अँगल आहे ना, तर तो सांगायचा आहे तुम्हाला. ए कोनाचा अपोजिट अँगल सी आहे, करेक्ट आहे. आता जर मी हे असं मांडलं की ए चं माप, ठीक आहे ना, ए या कोनाचं माप अधिक सी या कोनाचं माप, तर याचा आन्सर किती येते, तर ते मित्रांनो आपल्याला माहिती असायला पाहिजे. अपोजिट अँगल्स आर सप्लिमेंटरी हे आपल्याला माहिती आहे. आता सोबतच जर आपण बी हा कोन मांडलाय आणि यासोबत आपण डी हा कोन मांडलाय, तर याचं जे ऍडिशन आहे, तर ही ऍडिशन किती येत असते, तर याचा मला तुम्ही रिप्लाय द्यायचा आहे. आणि जर तुम्ही रिप्लाय दिला तर कालचं जे आपण लाईव्ह लेक्चर घेतलेलं आहे तर निश्चितच त्यातलं तुम्हाला सगळं काही समजलेलं आहे कालच्या लाईव्ह लेक्चर मधलं. चला बोला, फास्ट मध्ये रिप्लाय करा. आणि आता इको येत नसेल कारण मी थोडं सेटिंग बदललाय, तर त्यामुळे तो इकोचा प्रॉब्लेम सॉल्व्ह झालेला असेल. चला बोला, ए आणि सी हे जे दोन अँगल्स तुम्हाला दिसत आहेत, तर या दोन्ही अँगल्सची जर आपण ऍडिशन केली, ए प्लस सी म्हणजे ए जो कोन आहे तर ए हा कोन आणि सी हा कोन यांच्या मापांची आपण बेरीज केली तर ती बेरीज किती भरते, हो बरोबर आहे. किती भरते तर 180, 180 भरते. आणि ही सुद्धा किती भरते? 180 भरते. अपोजिट अँगल्स आर सप्लिमेंटरी म्हणजेच काय तर सम्मुख कोन एकमेकांचे पूरक कोन असतात. आता या थेरमवर, या प्रमेयावर आधारित आज आपण काही कन्सेप्ट या ठिकाणी घेणार आहे. आता त्या कन्सेप्ट नेमक्या कोणत्या असणार मित्रांनो, तर ते बघा. एक एक्झाम्पल आपण स्टार्ट करूया की जे याच कन्सेप्टवर आधारित आहे, चक्रीय चौकोनावर आधारित आहे. तर ते एक्झाम्पल आपण सध्या घेऊया. आता ते एक्झाम्पल नेमकं कोणतं तर ते मी तुम्हाला स्क्रीनवर दाखवतोय. चला बघा, एक्झाम्पल नंबर 3. आता एक्झाम्पल नंबर 3 मध्ये तुम्हाला काय काय दिसतंय, आपल्याला काय काय विचारलेलं आहे तर ते सुरुवातीला बघूया आपण. चला बघा, आपल्याला एक्झाम्पल नंबर 3 मध्ये दिलेला आहे मित्रांनो एक चक्रीय चौकोन. चला फास्ट मध्ये रिप्लाय करा मला, या चक्रीय चौकोनाचं नाव काय दिलेलं आहे सांगा बरं. फास्ट रिप्लाय करायचा आहे थोडा, जेणेकरून आपलं जे हे एक्झाम्पल आहे तर हे लवकर कंप्लीट होईल. चला, चक्रीय चौकोनाचं नाव काय दिलेलं आहे? चक्रीय चौकोनाला काय नाव दिलेलं आहे? चौकोन. कोणत्याही चौकोनाला 4 शिरोबिंदू असतात आणि त्रिकोणाला 3 असतात, हे आपल्याला माहिती आहे. चला बोला, चक्रीय चौकोनाचं ओमकार, आकाश, रेणुका, विजय, शिवानी, सिद्धिका, उषा, आरती, जागृती, स्नेहल, आदिती, ओमकार, परत सिद्धिका, आनंद. चला बोला, लवकर बोला चक्रीय चौकोनाचं नाव. हो बरोबर सांगितलंय तुम्ही, चौकोन क्वाड्रिलॅटरल MRPN. ठीक आहे ना. तर ही जी आकृती आहे, ही आकृती नाही ती, हा ही आकृती जो 2 नंबरचा जे एक्झाम्पल आहे त्याची आकृती, तर या आकृतीवर जाऊ नका. आपण सध्या 3 नंबरचं एक्झाम्पल घेतोय, आपल्याला डायग्राम काढावी लागणार आहे. ठीक आहे ना. मग त्या पद्धतीने आपण काय करूया, एक डायग्राम काढूया. हे बघा, ही डायग्राम मी अगोदर काढून ठेवलेली आहे, फक्त याला नावं द्यायचे मित्रांनो आपल्याला. तर या सर्कलवर, या वर्तुळावर कोणकोणते बिंदू, कोणकोणते व्हर्टायसेस मला घ्यायचेत ना, तर ते तुम्ही मला सांगा. आता व्हर्टायसेस नेमके कोणते घेऊया तर ते सांगणार तुम्ही मला. चला बोला, कोणते व्हर्टायसेस घेऊ? तर आपण काय नेमका चौकोनाला काय नाव द्यायचं सांगितलेलं आहे आपल्याला. बघा कोणतं, MRPN. चला बोला, फास्ट मध्ये रिप्लाय करा, कोणकोणते नाव द्यायचे? MRPN. ठीक आहे ना. मग आता आपण या ठिकाणी लिहूया M, okay M, त्यानंतर काय घ्यायचंय आपल्याला R, त्यानंतर काय घ्यायचंय P आणि N. ठीक आहे, एक नाव देऊन टाकलं आपण की हा एक चौकोन आहे आणि हा कोणत्या प्रकारचा चौकोन आहे तर चक्रीय चौकोन आहे. आता याला नेमकं सोडवायचं कसं बघा, खूप सोप्या पद्धतीने हे एक्झाम्पल आपण सॉल्व्ह करू शकतो. कसं सोडवायचं बघा, तर आता या आकृतीला तुम्हाला पेपरमध्ये काढायचंय आणि पेपरमध्ये आकृती काढल्याच्या नंतर विथ the help of तुम्हाला काय करायचंय, सगळं कंपास मधलं साहित्य वापरायचंय, पेन्सिलचा उपयोग करून आकृती काढा. MRPN हा एक चौकोन घ्या आणि आता हा चौकोन कोणत्या प्रकारचा आहे तर ते मला मांडायचं आहे. कोणत्या प्रकारचा चौकोन आहे हा सांगू शकता? आनंदा वगैरे आहे, उत्तम, अंकिता, प्रमोद, रेणुका, शिवानी, प्रमोद, प्रसाद, हो काय काय म्हटलंय तू? सर आमच्या गणित शिकवणारे शिक्षकांनी सांगितले प्रश्न 1 व प्रश्न 4 वगळला आहे. बर, बट माझ्याकडे तशी माहिती नाहीये, तर आपण हे घेऊया. ठीक आहे ना, चक्रीय चौकोन. तर चौकोन जो आहे तर तो आपल्याला चौकोन दिलेला आहे MRPN. Okay, चौकोन MRPN हा कोणत्या प्रकारचा चौकोन आहे? तर चक्रीय मीन्स सायक्लिक क्वाड्रिलॅटरल आहे. Quadrilateral ABCD, quadrilateral MRPN is a cyclic quadrilateral, चक्रीय चौकोन आहे. असं एक वाक्य आपण सुरुवातीला मांडूया की हा जो दिलेला चौकोन आहे तर हा चक्रीय चौकोन आहे. आता अजून यामध्ये काय काय दिलेलं आहे ते मांडूया. बघा, कोन आरचं माप आपल्याला दिलेलं आहे किती आहे? 5x वजा 13. मांडूया या आकृतीमध्ये आपल्याला मांडायचं आहे कोन आरचं माप, तर ते आपण या ठिकाणी मांडून घेऊया. कोन आर जो दिलेला आहे मित्रांनो, कोन आर, तर त्या आरचं माप आपल्याला दिलेलं आहे 5x, नंतर काय दिलेलं होतं पुढं विसरलो मी, काय दिलेलं होतं? वजा 13. ठीक आहे ना, वजा 13. मग या ठिकाणी आपण मांडूया वजा 13. तर हे दिलेलं आहे आपल्याला. ओके, हे दिलेलं आहे, हे अंशामध्ये दिलेलं आहे 5x minus 13 degree. Okay, आता परत आपल्याला काय दिलेलं आहे बघा बरं, बघा काय दिलेलं आहे, एन दिलेला आहे. तर एन किती आहे? 4x plus 4. Okay, तर तो सुद्धा मांडूया आपण. कोन एन जो आहे, कोन एन हा आहे 4x plus 4. Okay, याला सुद्धा आपल्याला करायचं आहे डिग्री. तर हे जे आहे तर हे आपल्याला दिलेलं आहे की जे आपण एक्झाम्पल मधून मांडलंय. ओके, काय? हो, चक्रीय चौकोन. हो, बाकीच्यांनी आता नेमका रिप्लाय द्यायला सुरुवात केली की हा चक्रीय चौकोन आहे, नो प्रॉब्लेम. आता मला सांगा हे एकमेकांचे कोणते कोन यांना म्हणता येईल सांगा बरं. हे एकमेकांचे आता नेमकं आपण पाहिलं की यांना अपोजिट अँगल म्हणतात आहे ना. अनुजानं आणि पार्थनं फास्ट उत्तर दिलं. अनुजा करते की सर हे एकमेकांचे अपोजिट अँगल आहे असं सांगते ती. चला चांगली गोष्ट आहे, अनुजा पण उत्तर द्यायला लागली आणि हळूहळू तिला हे मॅथमॅटिक्स चांगलं जमायला लागलं. ती आता शिकणं वर्गात तरी पण. चला आता नेक्स्ट आपण काय करूया, आर आणि एन हे एकमेकांचे कोणते कोन आहेत तर विरुद्ध कोन आहे, आहे का नाही विरुद्ध कोन, अपोजिट अँगल्स आहेत हे एकमेकांचे. तर आपण काय करूया, एक वाक्य मांडूया की कोन आर व कोन एन हे एकमेकांचे विरुद्ध कोन आहेत. सम्मुख, विरुद्ध नाही, कोणते सम्मुख कोन आहे, विरुद्ध नाही म्हणायचं याला, आपल्याला कोणते म्हणायचं सम्मुख. बट इंग्लिश मीडियम वाल्यांनी लक्षात ठेवा यांना अपोजिट अँगल्स म्हणतात, सम्मुख म्हणजे अपोजिट म्हणायचे तुम्ही, ठीक आहे ना. तर हे एकमेकांचे सम्मुख कोन आहेत, ठीक आहे ना. सम्मुख कोन कोणकोणते, आर आणि एन. मग आता मी एक वाक्य मांडतोय, ते वाक्य बघा कसं, या ठिकाणी कोन आर, कोन आर व कोणता कोन आहे तर एन, हे कोणते कोन आहेत तर सम्मुख कोन आहेत, सम्मुख कोन आहेत, सम्मुख कोन आहेत. आणि सेमीवाल्यांनी कोणतं वाक्य मांडायचंय, मराठी मीडियम वाले कन्फ्युज होतात सेमीमध्ये जर मी मांडलं तर. सेमीवाल्यांनी काय मांडायचंय, angle R and angle N are opposite angles. Okay, Angle R and angle N are opposite angles. ठीक आहे, आणि वरचं वाक्य काय म्हणायचं तुम्ही? Quadrilateral MRPN is a cyclic quadrilateral. ठीक आहे, आता हे सगळं दिलेलं आहे आपल्याला. आता सांगा या दोन्हींची ऍडिशन किती होत असते मित्रांनो, सांगा बरं. फास्ट मध्ये तुम्ही मला रिप्लाय करायचा आहे की या दोन्हींची ऍडिशन किती करत असतो आपण. आता बघूया किती जण रिप्लाय करतायत. तर फास्ट मध्ये थोडं रिप्लाय करायचं आहे मला की या दोन्हींची जी ऍडिशन आहे तर ती ऍडिशन किती होत असते. तर हे बघूया आता आपण ऍडिशन करूया या दोघांची, एकमेकांचे सम्मुख कोन मीन्स अपोजिट अँगल आहेत ना, जो एन आणि आर आहे तर हे अपोजिट अँगल आहे, तर या दोन्ही अँगलची ऍडिशन आपल्याला मांडायची. चला बोला, अपोजिट अँगलची ऍडिशन. अँगल कोणता अँगल घेतोय आपण सध्या? थांब थोडं मध्ये येऊ नको तू. अँगल आर, ओके, अधिक कोणता अँगल आहे तर अँगल एन. अपोजिट अँगल घेतले आपण तर यांची ऍडिशन किती घ्यायची? यम कुठून आणला आपण? यम, यम फॉर मेजरमेंट म्हणजेच काय माप, कोन आरचं माप अधिक कोन एनचं माप किती मांडायचं समोर? 180, कारण हे चक्रीय चौकोनाचे सम्मुख कोन आहेत. चक्रीय चौकोनाचे सम्मुख कोन आहे कारण आपण वरती लिहिलेलं आहे. आता सांगा आरचं जे माप आहे तर ते आरच्या ठिकाणी आपण मांडूया. आरचं माप किती दिलेलं आहे आपल्याला? दिलेलं आहे ब्रॅकेटमध्ये दिसतंय तुम्हाला किती आहे ते, तर 5x minus 13. Okay, नंतर प्लसची साईन देऊया, एनचं माप टाकूया, किती आहे 4x plus 4. Okay, आणि समोर किती आहे तर 180 डिग्री, 180 दिलेलं आहे. आता 5x आणि 4x total x किती झाले काढा बरं एकदा, सांगू शकता तुम्ही मला, फास्ट मध्ये रिप्लाय द्यायचा आहे थोडा. 360 सांगितलं कोणीतरी, अरे बाळा 360 नाही 180 असते. सम्मुख कोन हे एकमेकांचे पूरक कोन असतात, अपोजिट अँगल्स आर सप्लिमेंटरी. चक्रीय चौकोनामध्ये सायक्लिक क्वाड्रिलॅटरल मध्ये Pratiksha, Vijay, Akash, Snehal, Ankita, 5x plus 4x, 5x मध्ये 4x मिळवायचे, 5x आपल्याकडे आहेत त्यामध्ये 4x मिळवायचे, टोटल किती x होत आहेत तर ते बघा. ठीक आहे ना, टोटल किती x होत आहेत चला सांगा फास्ट मध्ये. हो 9x झालेत, मग या ठिकाणी मी मांडतोय 9x. Okay, आता हे 13 मायनस आहे मित्रांनो, मायनसची साईन दिसते आणि 4 हा प्लस आहे. जर वेगवेगळ्या साईन असतील तर आपण करत असतो सबस्ट्रॅक्शन आणि मोठ्या नंबरचं चिन्ह, 13चं चिन्ह देतोय मी, वजा चिन्ह दिलं, 13 मधून 4 वजा करा, किती उत्तर आलं 9 उत्तर आलं आणि समोर आले 180. तर हे 9 कसे आले समजले का सांगा एकदा. जे 9 आणलेत हे कसे आणलेत, हे 9x कसे आणलेत समजलं का? 5x आणि 4x 9x झाले, 13 मधून 4 वजा केले 9 आलेत. ओके, चला आता आपण परत काय करायचंय बघा, आपल्याला काय करायचंय बघा, थोडं आपल्याला परत काय करायचंय बघा, हे जे सर्व आपण केलंय ना तर यामध्ये आपण काय करूया, हा जो 9 आहे ना या 9च्या सोबत x नाहीये तर त्यामुळं या 9ला आपण त्या 180 सोबत टाकूया. मग हे काय मिळणार आपल्याला तर 9x बरोबर 180 अधिक 9 डिवायडेड बाय 9 नाही येणार, 9 हा छेदामध्ये जाणार नाही, 180च्या छेदामध्ये 9 येणार नाही, कारण 9 हा मायनस आहे, या साईडला आल्यानंतर काय होईल, तो प्लस होणार आहे. चला सांगा, आता ऍडिशन करा, 9x is equal to किती मिळाले? चला बघा, 9x is equal to किती मिळत आहेत मित्रांनो? चला सांगा, 9x is equal to 189 आहे ना, 189 मिळाले. आता 9ला पक्षांतरित करा, यावेळेस 9चा आणि एक्सचा गुणाकार आहे, तर 9 यावेळेस भागाकारात जाणार, म्हणजे 189च्या भागाकारामध्ये किती आला? 9 आला. चला भागाकार करा फास्टमध्ये आणि मला रिप्लाय द्या. भागाकार करून रिप्लाय द्या, किती आन्सर येतंय सांगा, किती आन्सर येतंय? फास्टमध्ये रिप्लाय द्यायचा आहे. 189ला 9 न भाग द्यायचा आहे तुम्हाला. बघूया आता किती जण सांगतायत. जर आपण 189ला जर 9 न भाग दिला, 121, आमचं इकडे उत्तर आलं 121, <laughs> एक शिल्लक लावला.
21. 21.
बर बर बर, हा किती किती आन्सर आलाय? ठीक आहे, किती आन्सर आलाय? तर आपण भागाकार जर केला तर 9 1 9, 9 2 18, पहिला भाग 2चा जाणार आहे, ठीक आहे ना. 9 1 9, 9 2 18. आता परत 9 1 9, किती आन्सर आलाय? 21. पण कशाची किंमत काढली आपण ही? एक्स ची. बट आपल्याला काय विचारलेलं आहे बघा, विचारलेलं काय ते बघा, आपल्याला विचारलेलं काय, 3 नंबरचा क्वेश्चन आपला सुरू आहे. विचारलेलं काय आहे तर आरचं माप काढा आणि एनचं माप काढा, म्हणजे हे दोन्ही कोन काढायचे, आर सुद्धा काढायचा आणि एन सुद्धा काढायचा. आता खूप सोपं आहे काढणं, यानंतर खूप सोपं एक्झाम्पल आहे, कसं काढता येईल बघा. आता तुम्हाला समजण्यासाठी हे थोडं आकृतीच्या साईडला घेतोय मी, तसं एक जर विचार केला तर हे एका खाली एक स्टेप यायला पाहिजे आपल्या, बट तुम्हाला समजण्यासाठी इथं आकृतीच्या बाजूला मी मांडतोय. तर हे मांडत असताना काय करायचंय बघा, आता आपल्याला आपण काय करूया तर कोन आर शोधूया सुरुवातीला, कोन आर, ठीक आहे ना, कोन आर. तर कोन आरचं माप हे दिलेलं आहे आपल्याला, बघा काय दिलेलं आहे, 5x वजा 13 दिसते ना, 5x वजा 13, 5x वजा 13. चला बोला, x ची किंमत आपण काढली का नाही काढली? x ची किंमत काढली ना, x ची किंमत. रमेश, कावेरी, तृप्ती, आनंद, प्रतीक्षा, गायत्री, चैताली, शंभूराजे, साईराम, संतोष, उषा, आपण x ची किंमत काढली का मित्रांनो? मला एकदा सांगा. प्राची, सपना, प्रशांत, काढली का? टेक्निकल दोस्त, नाव बदलून घेशील तुझं, कारण मला माहिती नाही तुझं नाव नेमकं काय आहे. तर तू टेक्निकल दोस्त लिहिलंय, चाल चांगला चांगला आहे, टेक्निकल दोस्त म्हणल्यावर चांगला विषय येतो. चला सांगा, 5च्या खाली 5 आले आणि x ची किंमत किती टाकायची? 21. बर, आता प्रश्न असा आहे की हे 21 कुठून आलेत आणि हे मायनस किती? 13, वजा 13 घेतलेत मी, आहे का नाही? तर आता हे x नेमके आपण 21 टाकले तर हे 21 मी नेमके आणले कुठून, तर ते सुद्धा आपल्याला यायला पाहिजे. कुठून आणले 21? हे x ची व्हॅल्यू, चला बघा ही x ची व्हॅल्यू आपण काढलेली किती आहे? 21 आहे. चला आता हे करा फास्ट मध्ये बघूया. आता 21 5 किती होत आहेत? चला रिप्लाय करा. 21 आणि 5 यांचा गुणाकार, आणि जर कोणी असं करत असेल 21 वजा 13 तर हे बरोबर आहे का सांगा बरं? हे 5 अगोदर मांडतोय मी आणि 21 मधून 13 वजा करतोय, किती आन्सर येतंय? तर हे 8 मांडतोय मी इथं मध्ये, हे कंसामध्ये 8 आले, बरोबर आहे का सांगा एकदा? 21 वजा 8 बरोबर आहे का सांगा? हे 21 वजा 13 8 उत्तर आणलंय मी, तर हे बरोबर आहे का सांगा एकदा? हे असं करायचंय का?
आता बऱ्याच जणांची कन्सेप्ट ही क्लिअर असेल नसेल, पण मला एकदा नक्की सांगा की तुमची ही कन्सेप्ट क्लिअर आहे का. मी हे जे 8 मांडले ना, तर हे 8 करेक्ट आहे का, 8 करेक्ट आहे का हे सांगा मला. आता कसं आहे की पार्थ आणि अनुजा हे दोन्ही पण हसतायत, तर त्यांना बहुतेक माहिती नसेल की 8 नेमके कसे आले. तर तुम्ही सांगा मला हे करेक्ट आहे का सांगा. 105 उत्तर आलंय बऱ्याच जणांचं, ठीक आहे, बट हे सांगा मला की हे 8 जे उत्तर आणलंय ना मी, तर हे 8 बरोबर आहे का मित्रांनो, सांगा बरं एकदा. आता बघूया किती जण रिप्लाय करतात. नो, बरोबर नाहीये, ही स्टेप अशी नको. मग आता ही स्टेप कशी असायला पाहिजे तर त्याचा रिप्लाय करा तुम्ही मला. ही जी स्टेप आहे ना, तर ही जी स्टेप मी आणली तर ही अशी नकोय स्टेप, हे 5 सुद्धा नकोय यामध्ये. मग आता आपल्याला पाहिजे काय नेमकं तर ते बोला. चला फास्ट मध्ये 21 न 5 ला गुणा, 21 पाची कर रे हिशोब. हा आता इकडं कसा हिशोब सुरू झाला सांगतोय मी. हा 21 ला 5 न गुणतोय हा माझ्या बाजूला बसलेला, 5 1 5, हातचा काहीच नाही आला, 5 दुनी 10, 105 आन्सर आला. असं उत्तर काढलं याला बाजूच्या माझ्या, 105 उत्तर काढलंय. तुम्ही कसं काढलं, कॅल्क्युलेटरवर काढलं का? 105 उत्तर आलंय, मायनस किती आले, 13 आले, आहे का नाही, वजा 13 आले. फार तसंच काढलं का? पाहू दे एकदा कसं काढलं.
इथं केलं तर.
हा तसंच केलं ना. यानं कसं केलं बघा, यानं काय केलं बघा, 21 21 21 21, याच्यापेक्षा डोकं समोर लावलं त्यानं, या गुणाकारापेक्षा पण डोकं समोरचं वापरलं. 21 5 वेळेस मांडले आणि त्याची बेरीज केली. पहा बरं कमाल आहे का नाही. हा 21 5 वेळेस मांडून बेरीज केली पट्ट्याने. या 21 5 वेळेस मांडले, कारण 21 ला 5 न गुणायचं होतं, मग 5 वेळेस 21 मांडले आणि बेरीज केली. बरं जाऊ द्या, केली ना, करण्याला महत्व आहे मित्रांनो, करत राहा. जर 21 5 वेळेस मांडून तुम्ही बेरीज करत असाल तर नो प्रॉब्लेम, बट तुम्ही जर काहीच नसेल करत ना तर ती सर्वात मोठी चूक आहे. तुम्ही करत राहा, काहीही करा, फक्त करा ना, आन्सर आणा. आन्सर जर आणलं ना तर तुम्ही निश्चितच प्रगती करणार आहे. आणि आमच्या शेजारी आता पार्थनं हे केलं, बट अनुजाजवळ सध्या नोटबुक सुद्धा नाहीये, एवढं लक्षात घ्या, अनुजाजवळ नोटबुक सुद्धा नाहीये, तर त्यामुळे ती सध्या फक्त दात काढते, ठीक आहे ना. तर हे जे 21 21 केले ना पार्थनं, तर हे खूप गरजेचं आहे, याला शाबासकी दिली पाहिजे, कारण हा प्रगती करणार आहे. Very good. But Anuja हे नाही योग्य. चला सांगा किती आन्सर आलं सांगा बरं. आता हे आन्सर किती आलं, किती आन्सर आलंय? चला फास्ट मध्ये रिप्लाय करा. 92 आन्सर आलंय का? आता बघा, आता किती जण रिप्लाय करतायत बघूया. किती? 92. ठीक आहे, 92 आन्सर आलाय. तर एक कोन आपण काढलाय, कोणता कोन काढलाय? आर कोन काढलाय, ठीक आहे ना. आर आपण कोन काढलाय, 92 डिग्रीचा आलाय. आपण एन काढूया आता, कोन एनचं माप. चला बोला आता, कोन एन. पार्थ परत तयार राहा, तू असं मल्टिप्लिकेशन केलं तरी चालतंय पार्थ, नो प्रॉब्लेम, कर मल्टिप्लिकेशन, फक्त करण्याला महत्व आहे. तू काय करतोस आणि कसं करतोस यापेक्षा तुझं उत्तर काय येतं ना गणितामध्ये हे महत्वाचं आहे, आहे का नाही? तर त्यामुळे कोणत्याही स्टेपनं जा, फक्त उत्तर आण. चला सांगा, 4च्या ठिकाणी 4 आले, एक्सच्या ठिकाणी किती लिहू सांगा अनुजा?
किती? 21. 21 सांगितले अनुजान परत, आणि हे +4. चला तुम्ही रिप्लाय करा मला फास्ट. आता 21 गुणाकारामध्ये 4 किती येत आहेत सांगा. सोनाली, आकाश, सुषमा, प्रशांत, आकाश, तृप्ती, जागृती, नितीन, शिवानी, किती येत आहेत? 84. Okay good, 84. अनुजानं तोंडी केलं, चल शाबाश अनुजा. आणि बाकीचे सुद्धा खूप जण तोंडी करतायत. हो, चाट करणारे सुद्धा खूप जण तोंडी करतायत. तुमच्या सर्वांना शाबासकी आणि व्हेरी गुड. तुम्ही असंच करत राहा सर्वजण. यांनी सुद्धा यावेळेस तोंडी केलं, पार्थनं सुद्धा ते रजिस्टरवर लिहून केलं, बट अनुजानं तोंडी केलं आणि बाकीच्यांनी सुद्धा हे सगळं तोंडी मला आन्सर सांगितलं चाट करणाऱ्यांनी. तुमच्या सर्वांचं अभिनंदन. किती आन्सर आलं? 88. ठीक आहे ना, 88 आलंय. तर हा कोण कोणता आलाय आपला? एन हा कोण आलाय. ठीक आहे ना. आता बघा, चक्रीय चौकोनाचे सम्मुख कोन पूरक असतात, बरोबर आहे. पूरक कोन म्हणजे त्यांच्या मापांची बेरीज किती असते? 180 असते. चला आर कोन किती आला माहिती तुम्हाला. आता आर कोन किती आला? 92 आला. ठीक आहे ना, 92 आलाय आर कोन. आणि हा जो आलाय ना, जो दुसरा कोन आलाय आपला, तर तो किती आला? 88 आला. ऍडिशन करून बघा बरं, 180 येते का? चला बघा, 180 ऍडिशन यायला पाहिजे दोन्ही कोणांची. सम्मुख कोन एकमेकांचे पूरक मीन्स सप्लिमेंटरी असले पाहिजे. दोन्हींच्या मापांची बेरीज ही 180 यायलाच पाहिजे चक्रीय चौकोनामध्ये. चला येते का बघा, चक्रीय चौकोनामध्ये दोन्हींच्या मापांची बेरीज मित्रांनो 180 यायलाच पाहिजे. तर ती बेरीज येते का नक्की एकदा टॅली करा, चेक करून घ्या, म्हणजे आपलं एक्झाम्पल पूर्ण सोडवलेलं बरोबर आहे. आणि 3 मार्काची आपण फुल तयारी केली आज, आहे की नाही, आणि जी सर्वांना समजली असेल. चला एक्झाम्पल समजलंय का एकदा नक्की येस ऑर नोचा रिप्लाय करा आणि थोडा शेअर करा. चला तुम्ही एकतर शेअरिंग थांबवलेली आहे, आपल्या चॅनलचे जे व्ह्यूज आहेत तुम्हाला आपल्या सायन्स अंगरवर सुद्धा त्या प्रवीण सरांनी सांगितलं की तुम्ही शेअरिंग थांबवली त्यामुळे व्ह्यूज कमी झालेत, तर त्यांनी लाईव्ह बंद केलेत, आहे का नाही. तर अशी वेळ आपल्यावर यायला नको, कारण होतं काय की जर आपण लाईव्ह घेत राहिलो आणि आपले व्ह्यूज जर कमी होत राहिले तर युट्यूब काय करते की चॅनलची रँकिंग कमी करून टाकते, तर त्यामुळे आपण लाईव्ह घेऊ नाही शकणार. तर त्यामुळे शेअरिंग थांबली म्हणजे आपलं लाईव्ह थांबून जाईल, तर असं होऊ देऊ नका, ठीक आहे ना. तर एक्झाम्पल समजला का सांगा एकदा मला नक्की की या कोणाचं माप आणि या कोणाचं माप आपण आता नेमकं शोधलं, तुम्हाला ते समजलंय का? समजलंय का? येस ऑर नोचा मला नक्की एकदा रिप्लाय करा. आणि लाईकवर क्लिक करायचं राहिलं असेल तर हो राहिलंच ना, कारण जेवढे वॉच करतायत तेवढे लाईक नाहीये, तर त्यामुळे एकदा नक्की लाईकवर क्लिक करा. लाईकवर एकदा नक्की क्लिक करा, म्हणजे तुम्हाला हे येणारे सगळे नोटिफिकेशन तर पोचतीलच आणि सोबतच आपल्या चॅनलचं थोडीफार रँकिंग सुद्धा वाढेल त्या लाईक केल्यामुळं. आणि शेअरिंग करत जा, ठीक आहे ना. चला ओके, थांबूया आज आपण. आणि उद्याला क्लास होईल किंवा नाही तर याची नोटिफिकेशन मी उद्या तुम्हाला टाकेल. जर समजा आपला उद्याला लाईव्ह क्लास नाही होऊ शकला तर आपण परवाच्या दिवशी परत भेटूया. उद्या थोडंफार अडचण येऊ शकते लाईव्ह घेताना, ठीक आहे ना. चला ओके बाय. आणि अजून सांगा काही अडचण आहे का तुम्हाला? जे सिलेबस तुम्ही सध्या कंप्लीट करताय बोर्डचं, तर त्यामध्ये काही प्रॉब्लेम असेल तर मला टेलिग्रामवर नक्की शेअर करा. आणि सोबतच टेलिग्रामवर जर कुणी तुमच्यासोबत अनवॉन्टेड चॅट करत असेल तर त्याला लगेच ब्लॉक करा, तुमच्यासाठी लगेच ब्लॉक करा आणि मला स्क्रीनशॉट सेंड करा, मी त्याला बॅन करतो आणि रिमूव्ह करून टाकतो की जो परत ऍड होणार नाही त्या टेलिग्रामवर. ठीक आहे ना. चला ओके बाय, थांबूया आपण.